गेल्या एक दोन आठवड्यांचा विचार केला तर ऑलिम्पिक असो, वायनाडला आलेला महापूर असो, अशा अनेक घटना किंवा होऊ घातलेल्या निवडणुका असो, आलेल्या नवनवीन सरकारी योजना असो, अशा निरनिराळ्या घटना प्रसंग आपल्या कानावर पडत गेले. मात्र अत्यंत दुःखद घटना आपल्या कानावर पडली ती कोलकाताची. एका डॉक्टर महिलेवर, मुलीवर किंवा होऊ घातलेल्या डॉक्टरवर झालेला अत्याचार हा आपल्याला विचार करायला लावणारा आणि एक प्रश्न पडतो की मुलींनी जन्माला यायचं की नाही अशा पद्धतीचा प्रश्न पडायला लावणारा हा सगळा प्रसंग होता. या संदर्भात लोकसत्ता वर्तमानपत्राने जो अग्रलेख प्रसिद्ध केला त्याविषयी आपण थोडंसं आज बोलणार आहोत. एक काळ असा होता की हुंडाबळी मोठ्या प्रमाणात व्हायचे आणि मुलींच्या जन्मालाच नकार दिला जायचा. मग हुंडाबळीचा महाराक्षस पाठीमागं पडून रौद्ररूप धारण केलेला बलात्कार नावाचा सैतान जन्माला आलाय की काय असा प्रश्न पडतो. आणि ही जी मानसिकता आहे ती कुठून येते आणि हे अनेक वर्ष चालत आलं आणि इथून पुढं किती वर्ष चालणार आणि ही मानसिकता बदलण्यासाठी एकविसाव्या शतकात आपण काय करतोय असे अनेक प्रश्न या प्रसंगाने निर्माण होतात. साधारण महाराष्ट्रातील नगर जिल्ह्यातील पाथर्डीपासून सुरुवात केली तर ते दिल्लीच्या निर्भयापर्यंत आणि काल कोलकात्याच्या अभयापर्यंत आपण येऊन पोचलो. तर मग सगळ्या गोष्टी फक्त कागदावरतीच राहतात का? मुलींना खरंच ते स्वातंत्र्य मिळालंय का? पुरुषी मानसिकतेत काही फरक झालाय का? हे सगळे प्रश्न आजही अनुत्तरित आहेत असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. हा जो लोकसत्ताचा अग्रलेख होता तो अत्यंत वाचनीय होता आणि तो काळाची गरज म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचवणं फार गरजेचं होतं. याच्यामध्ये असं म्हटलंय की मुलीला बाप अतिशय प्रेमाने काळजाच्या तुकड्याप्रमाणे वाढवतो, तिला शिकवतो, तिला मोठं करतो, स्वतःच्या पायावरती उभं करतो. एकविसाव्या शतकामध्ये तिने स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे अशी कुटुंबियांची अपेक्षा असते. मात्र हे सगळं घडताना तिच्या आणि तिच्या घरच्यांच्या स्वप्नांचा पार चुराडा होतो. ही परिस्थिती आजही आपण बदलू शकलेलो नाहीये, त्याला जबाबदार कोण? स्त्री पुरुषांचं हे विकृत क्रौर्य आहे, त्याला सातत्याने बळी जात आहेत आणि एकविसाव्या शतकातही ही परिस्थिती जर असेल तर मग पुढच्या परिस्थितीमध्ये मुलीला जन्माला घालायचं की नाही किंवा मुली तू जन्माला येऊच नकोस अशी परिस्थिती निर्माण झाली तर पुढची परिस्थिती काय असेल याचा विचार न केलेला बरा.
दर काही काळाने अशा घट घटना घडणार, त्याच्यामधून चीड येणार, उद्विग्नता होणार, मोर्चे निघणार, मेणबत्त्या पेटवल्या जाणार. पण याच्यामध्ये समाधानाची एकच गोष्ट पाहिली जाते की जी मुलगी पीडित होती ती हयात राहिलेली नाही, मात्र तिच्या ठिकाणी आपली मुलगी नव्हती एवढंच पालकांना समाधान मिळते. पण ही परिस्थिती बदलवण्यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहोत हा आजही भेडसावणारा प्रश्न आहे. सामाजिक सत्तेची उतरंड असो किंवा ज्या क्षणी एखादी स्त्री हवेशी होते त्या क्षणी ती उपलब्ध असणे, नसेल तर काहीही करून ती मिळवणे आणि तिचा नकार असेल तर तिला जन्माचा धडा शिकवणे, त्यासाठी क्रौर्याचे टोक गाठावे लागले तरी बेहत्तर. स्त्री पुरुषांच्या नात्यातील सत्ता समतोल हा असा आहे. खरं तर तो समतोल नाहीच. तू स्त्रीपेक्षा श्रेष्ठ आहेस ही भावना पुरुषांच्या मनात आपल्याच नाही तर जगातील बहुतेक सामाजिक व्यवस्थांमध्ये अगदी लहानपणापासून बिंबवली जात आहे. घरी मारहाण करणं, रस्त्यावर छेडछाड करणं, अश्लील बोलणं, अश्लील क्लिप्स पाठवणं, अंगचटीला जाणं, याच्यामध्ये कसला आला पुरुषार्थ? आणि हे वाचून नाही, आपल्या आपण जर सामाजिक भान ठेवलं तर आपल्या आजूबाजूची परिस्थिती हीच आहे. उगाच अंगचटीला जाणं, मग त्याच्यामध्ये बॅड टच वेगळे आणि गुड टच वेगळे, ते आपल्याला ओळखता येत आहेत का? तितकी आपली मुलगी आपल्या आपल्याबरोबर राहताना, वास्तव जगत असताना तिला या सगळ्याची आपण काय म्हणून जाण करून दिलेली आहे याचाही कुटुंबियांनी विचार करणं गरजेचं आहे. नाही तर मग ते उगाचच अंगटलीला अंगचटीला जायचं किंवा त्या पद्धतीने बोलायचं, त्या पद्धतीने जाणून बुजून तयार करण्याचा प्रयत्न करायचा, असे त्याला काय म्हणूयात आपण की विषारी सर्प अगदी आपल्या आजूबाजूला आहेत. आणि हे जे विषारी सर्प आहेत यांना वेळीच ठेचलं नाही, त्यांना जन्माची अद्दल घडली नाही तर ही परिस्थिती सुधारायला किती वेळ लागेल ते सांगता येत नाही. जीवाच्या भीतीपेक्षा बलात्काराची भीती महिलांना जास्त वाटते आणि तिच्या घरच्यांची परिस्थिती तीच आहे. म्हणजे एक वेळ एखाद्या घटनेमध्ये जीव गेला किंवा कोणत्याही घटनेने जीव गमवावा लागला, त्यापेक्षाही भयंकर परिस्थिती बलात्काराची. म्हणजे जीव गेला तर एक वेळ वेगळी परिस्थिती आहे, पण त्यापेक्षा भयंकर परिस्थिती ही बलात्काराच्या बाबतीत आहे. म्हणजे जीवापेक्षा जर जास्त कशाला घाबरलं जात असेल तर त्या बलात्काराला घाबरलं जात आहे असं या अग्रलेखामध्ये जाणीवपूर्वक म्हटलेलं आहे. आणि झालं काय की घटना एक घडते आणि बंधनं मात्र अख्ख्या भारतभर पसरतात. म्हणजे तिला बोलायचंय, तिला शिकायचंय, तिला व्यक्त व्हायचंय. एकविसाव्या शतकातली ती तयार होती, ती मग कोण आहे ती? ती कुणाची बायको असेल, मुलगी असेल, आई असेल, चुलती असेल, अनेक नाती, मुळात नातीच तिने निर्माण केली आहे. आणि धोक्यात कोण आलंय तर तीच धोक्यात येते.
आणि हे एक घटना घडते आणि सगळ्या मुलींना हे सगळं ही सगळी बंधनातून पार करावं लागतं, बंधनं तिच्यावरती पडतात आणि मग पुन्हा आपण एकविसाव्या शतकातून पुढं चाललोय की पुन्हा पाठीमागं चाललोय हे कळायला मात्र किंवा याच्यामध्ये शंकास्पद आहे असं म्हणायला हरकत नाही. स्त्रीची आबरू हे बऱ्याचदा काचेचं भांडं म्हटलं जातं, पण तसं नाही. स्त्रीची आबरू हे कोणत्याच अर्थीने काचेचं भांडं नाही, कारण बलात्कार हा त्या व्यक्तीविरोधातील व्यक्तिगत गुन्हा नाही, तर तो पुरुषसत्ताक मानसिकतेने केलेला राजकीय गुन्हा आहे असं या ठिकाणी जाणीवपूर्वक नमूद केलेलं आहे. मग या सगळ्यातून आपण काय परिस्थिती निर्माण करणार आहोत आणि आपली मुलं मुली बाहेर पडल्यानंतर आपल्यापर्यंत पोचेपर्यंत आपण कोणत्या संस्कारांनी कशा पद्धतीने त्यांना तयार करणार आहोत हा आजचा खरा प्रश्न आहे. हजारो वर्ष बिघडत आलेली मानसिकता झटकीपट फाशी शिक्षेने बदलणार आहे का? म्हणजे दिल्लीला दोन हजार बारा साली जे प्रकरण घडलं निर्भयाच्या बाबतीमध्ये, त्यानंतर अनेक पेपरवरती कायदे आले. मग या कायद्यामध्ये किंवा या फाशीची शिक्षा हो झाल्यानंतर अनेक तज्ज्ञांनी असं म्हटलं की फाशीमुळं पीडित महिलेच्या हत्यांच्या प्रमाणामध्ये येणाऱ्या काळामध्ये वाढ होईल आणि तसंच झालेलं बघायला मिळतं. त्यामुळं मग फाशी ही शिक्षा सुद्धा तिथं कमी पडायला लागली आणि हत्यांचं प्रमाण वाढत गेलं, तेही आपल्याला बघायला मिळतं. मग दोन हजार बाराचं निर्भया प्रकरण असो, मथुरेला घडलेलं प्रकरण असो किंवा कालचं कोलकात्याचं प्रकरण असो, माणूस माणसाशी इतक्या क्रूरपणे कसा वागू शकतो अशी परिस्थिती त्या कोलकात्याची आपल्याला बघायला मिळते. मग त्या हॉलमधून सी सी टी व्ही जातात कसे, तो जो करणारा आहे, गुन्हेगार आहे, त्याचे म्हणे कुठं पोलिसांची लागेबांधे आहेत. मुळात सामान्य नागरिक आणि पोलीस यांच्यामध्ये जी सीमारेषा आहे ती आहे की पुसट झालेली आहे की येणाऱ्या काळामध्ये नाहीसं होणार आहे. म्हणजे चांगली काम करणारी माणसं, चांगलं काम करणारं पोलीस खातं अशा पद्धतीने जेव्हा बघायला मिळतं तेव्हा सामान्य नागरिकांच्यामध्ये जी भीती निर्माण होते ती भीती काढणं अतिशय परिस्थितीच्या बाहेरचं होऊन गेलेलं आहे का काय अशी स्थिती निर्माण झालेली आहे. सुरुवातीला ती आत्महत्या दाखवणं, नंतर त्यातून वेगळे वेगळे स्फोटक काहीतरी ऐकू आल्यासारखं वेगळे वेगळे दावे बाहेर येणं, तिच्या कुटुंबाची विनाकारण त्याच्यामध्ये वाताहत होणं, ही जी सगळी परिस्थिती आहे आणि हे या सगळ्याला जबाबदार कोण आहे, याचा सगळ्याचा पाठीराखा कोण आहे? पण सामान्य मुलींनी आपल्या इच्छा, अपेक्षा, स्वप्न पूर्ण करायची की नाही अशी एकंदरीत परिस्थिती निर्माण झालेली आपल्याला बघायला मिळते. दिल्लीतील तरुणीला निर्भया म्हटले गेले होते.
तसे आता या तरुणीला अभया म्हटले जात आहे. पण अभया असो की निर्भया, घरीदारी, कामाच्या ठिकाणी कुणीच कुठेच सुरक्षित नाही. अशा असुरक्षित जगात पोरी तू जन्मूच नकोस हेच बरं. म्हणजे पहिलं स्त्री भ्रूण हत्येविषयी बोललं जात होतं, पण मग जन्माला आल्यानंतर अशी परिस्थिती निर्माण होत असेल तर मग ती पोटातच मुलगी मेलेली बरी असं जर एखाद्याच्या मनात यायला लागलं तर त्यात त्याची चूक काय असा सुद्धा प्रश्न निर्माण होतो. बलात्कार हा त्या व्यक्तीविरोधातला किंवा व्यक्तिगत गुन्हा नाही, तर तो पुरुषसत्ताक मानसिकतेने केलेला गुन्हा आहे. हे मुलींच्या मनावर बिंबवण्याची गरज आहे. ही पुरुषी मानसिकता आपण स्वतः बदलवण्याची गरज आहे. त्या पद्धतीनं आपल्या मुलींना तयार करण्याची गरज आहे. आणि जाणीवपूर्वक ही सगळी हे सगळ्या गोष्टी कुणाकडे जातात तर आपलं कुटुंब, आई वडील, आपले शिक्षक हे सगळं त्या मुलीवरती चांगल्या पद्धतीने संस्कार करण्याचे, बिंबवण्याचे काम करत असतात. ही आपली नैतिक जबाबदारी आहे. त्याशिवाय उद्याची सुरक्षित पिढी घडणार नाही असं मला वाटतं. त्यामुळे आपल्याला जितकं शक्य आहे तितकं त्यांच्यासाठी प्रयत्न करणं आणि त्यांना निर्भयपणे संचार करता यायला लागणं किंवा त्यांची स्वप्न त्यांनी मुलांसारखी बिनधास्तपणे पूर्ण करणं, अशी मुलीला जेव्हा वागणूक मिळेल, एवढी मुलगी जेव्हा फ्री होईल तेव्हा मुलगा आणि मुलगी समान झाली असं म्हणता येईल. एवढीच आपण अपेक्षा येणाऱ्या काळामध्ये ठेवूयात. धन्यवाद.